शहरी आणि ग्रामीण वातावरण अधिकाधिक विषारी होत आहे. त्याचप्रमाणे आपला ग्रह अधिकाधिक गरम होतो आहे. हवामानशास्त्रज्ञांनी आपला ग्रह 2 अंश सेल्सिअसहून अधिक गरम होणे हे धोक्याचे आहे असा इशारा दिला आहे. परंतु अधिक गरम वातावरण आणि हवा प्रदूषणाचा सार्वजनिक आरोग्यावर होणारा परिणाम यांच्यातील दुवा बरेचदा नेमका समजत नाही किंवा हवा प्रदूषणाचा वातावरणातील उष्णता वाढण्यावर होणारा परिणाम आणि आरोग्याला असलेल्या धोक्यात वाढ होणे यातील संबंधही कळत नाही. परिच्छेद. वाहने, उद्योग, विद्युत प्रकल्प आणि स्वयंपाकाच्या शेगड्या यामुळे अनेक प्रकारे विषारी प्रदूषण करणारे घटक आणि तापमान वाढवणारे वायू शहरी आणि ग्रामीण वातावरणात सोडले जातात. विषारी प्रदूषण करणारे घटक, उदाहरणार्थ सूक्ष्म कण, nitrogen oxide, ozone, sulphur dioxide, carbon monoxide यांचे वातावरणात जे रूपांतर होते त्यामुळे कार्बन डायऑक्साईड, मिथेन, काजळी यांसारख्या तापमान वाढणाऱ्या वायूंच्या परिणामात भरच पडते. हे रूपांतर जरी सूक्ष्म असले तरी महत्त्वाचे ठरते. उदाहरणार्थ हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड यांचा ओझोनशी संयोग होतो आणि अर्धगोलातील ओझोनच्या तापमान वाढण्याला अजून मदत होते. 10 मायक्रोमीटर आणि 2.5 मायक्रोमीटर यांच्यापेक्षा छोट्या कणांनी आरोग्याला हानी पोचते. शिवाय यातच काजळीही असते. ही उष्णता शोधते आणि त्यामुळे तापमानात वाढ होते. परिच्छेद. उष्णतेच्या लाटा, उष्णतेचे परिस्थिती यांसारख्या टोकाच्या हवामान परिस्थितीत जी वाढलेली वारंवारिता आहे तिच्यामुळे हवेचे प्रदूषण वाढते आणि सार्वजनिक आरोग्य धोक्यात येते हे दाखवणारे यापूर्वीचे पुरावे आहेत. कार्बन डायऑक्साईडच्या संपृक्ततेमुळे जी तापमान वाढ होते त्या प्रत्येक 1 डिग्री सेल्सिअस तापमान वाढीमागे सूक्ष्म कण आणि ओझोन यांच्या थरात वाढ होते हे अभ्यासाअंती स्पष्ट होते. या वाढीमुळे हजारो लोकांचे अजून मृत्यू संभवतात आणि अनेक लोक आजारी पडू शकतात. पॅरा. ओझोनचा थर आणि दुय्यम सूक्ष्म कणांची निर्मिती हे या बदलाची सूचना देतात.
उष्ण तापमान आणि पराकोटीच्या उष्णता लहरी यामुळे अनारोग्यकारी ओझोन थर असलेल्या दिवसांचे प्रमाण वाढण्याची भीती आहे आणि त्यांचे सार्वजनिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. परिच्छेद. भारतीय शहरात प्रदूषण वाढवणाऱ्या घटकांकडे लक्ष दिले जात नाही, परंतु दिल्लीमध्ये ओझोनच्या निरीक्षणाला सुरुवात झाली आहे. उन्हाळ्यात दिल्लीतील ओझोन थरात लक्षणीय वाढ होते. दिल्ली प्रदूषण नियंत्रण समिती दिल्लीतील महत्त्वाच्या जागांवर हवेच्या दर्जाची तपासणी करते. हवेतील माहितीचा अभ्यास केला तर असे दिसते की कोणत्याही वर्षातील जानेवारी ते जून या कालावधीत ओझोनची झपाट्याने वाढ होते आणि उन्हाळ्यात हवेच्या दर्जाची पातळी वारंवार खालावते. जमिनीलगतचा ओझोन हा काही कोणत्या उगमातून उत्सर्जन पावत नाही. नायट्रोजन ऑक्साईड आणि वाहने व इतर उगमातून उत्सर्जन पावणाऱ्या अनेक ज्वालाग्राही वायूंचा सूर्यप्रकाशात एकमेकांशी संयोग होतो आणि त्यातून हा ओझोन निर्माण होतो.